तर नमस्कार मंडळी, स्वागत करतोय मी तुमका आपल्या चॅनलवरती, vishalsalkarvlogs आपल्या चॅनलवरती तुमचा मनापासून स्वागत असा. आणि मित्रांनो, टायटलवरनं तर तुमका कळलाच असत की आजचो व्हिडिओ कशा संदर्भात असा आणि लिलावा संदर्भातलो आपलो आजचो व्हिडिओ असा. तर हंगामातली पहिली मासेमारी म्हणजे पहिले मासे जे समुद्री असतात ते काय काय इलेले असत आणि काय काय आपल्या लिलावात आता मिळता, अवेलेबल असा. म्हणजे बघू गेला तर बऱ्याच दिवसांपासून आपण म्हणजे जे नदीचे मासे होते ते नदीचे मासे येत होते आणि आज पहिल्यांदाच आपल्या लिलावात समुद्री समुद्रातले मासे हे येऊक लागलेले असत. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होतलो, न स्किप करता पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडलो तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मिळूया थोड्याच वेळात. मित्रांनो, फायनली आपण आता लिलावाच्या ते पोचलेले असो आणि बघू शकता इकडून आता lilav चालू झालेला असा. कसले कसले मासे असतात ते तुमका आता त्याच्याद्वारे दाखवतोय. मोरिये गावले आहेत आज.
काय घेतलं?
आणि समुद्राचा पाणी लय वरतीपर्यंत इलेला. काय नाही रे,
दोन दोन. बाबू रे, आता महाग नाही पडला तर ते बघ आता पाचशे वाटे लावले आणि सौंदाळून येऊचे नाही ते बरोबर सातशे.
घेतोय घेतोय.
हो
एक किलो पाच लागतं.
हे कोणच्या ते
आणि ते हा ठेव.
होय ठेव.
वरती ना कावळे गोट
माझ मोरिया भरपूर गावले
नाही आज काल गावला.
कालचे ते
हा हे आजचे पण आज कमी गावले. आज जाऊक नाही ना जास्ती.
जात चालू झालं.
हो, आज जास्ती जाऊक नाही, आमच्या इकडे तर कमीच गेले.
हा. तर मित्रांनो, कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे हे तुमका आज माझ्या व्हिडिओत दिसले आणि इलेले असत lilav त, तर कमेंट करून सांगा. आणि ह्या पण सांगा की तुमका खयचो खयचो मासो खावक आवडता मालवणातलो, म्हणजे मालवणात येऊन. तर चला आता आतमध्ये आपण बघूया. सगळी बाहेर असत, आता थोड्या वेळान आतमध्ये येतली मार्केटमध्ये.
सकाळीच पन्नास ढाप.
हो, सावकाश बाबा. काय यावं मोरी बिरी मोरी सुरमई.
मार पण नाही आम्ही जाऊ नाही.
मित्रांनो फायनली आपलं ह्यो छोटंसं व्हिडिओ होतो, तो कसं वाटलो या कमेंटद्वारे नक्की कळवा. मालवणात इलेलं आहे लिलावाक, म्हटला काहीतरी बघूया. आ, उद्या रविवार होतो म्हणून म्हटलं त्या अनुषंगाने इल्लंय, पण मासे पण भरपूर महाग होते. म्हटलं एक छोटंसं व्हिडिओ करून तुमका तरी दाखवचो प्रयत्न करूया म्हणून आज मी या ठिकाणी इलो होतोय. तर छोटे मोठे मासे मिळालेले, कारण जास्त बोटी वगैरे जाणत नाही. आणि त्याच प्रकारे मोरी ह्यो मासो मिळालेलो होतो, तर बऱ्यापैकी होते, काल पण मिळालेले, आज पण थोडेसे मिळालेले होते. तर तिथे काय जास्त बोलाक मिळालं नाही, कारण जास्त आवाज असता, वाऱ्याचो पण जास्त आवाज होतो आणि तिथे म्हणून साईडला येऊन व्हिडिओचं एंड करूया म्हटला. तर कसं वाटलं व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवरती जर आपल्या नवीन असलास तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटाया, तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्यावा.